छत्रपती महाराणी ताराबाई भोसले सन 1675 ते 1761 ह्या छत्रपती राजाराम महाराज यांच्या पत्नी होत्या. या छत्रपती शिवाजी महाराज यांचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची कन्या होते. ताराबाईंचे लग्न छत्रपती राजाराम महाराजांशी 1687च्या सुमारास झाले. 25 मार्च 1689 रोजी मोगलांशी रायगडास वेढा घातला असताना त्या छत्रपती राजाराम यांच्यासह गडावरून निसटून गेल्या. छत्रपती राजाराम जिंजीला गेल्यानंतर महाराणी ताराबाई, राजसबाई व अंबिकाबाई या विशाळगड येथे राहिल्या. रामचंद्रपंत अमात्य यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी व्यवहाराची माहिती घेतली. 1694 साली त्या तिघी जिंजीला पोचल्या. 9 जून 1696 रोजी महाराणी ताराबाईंना शिवाजी द्वितीय हा पुत्र झाला. छत्रपती राजाराम महाराजांची आई महाराणी सोयराबाई या होत्या. राजाराम महाराजांचा जन्म 24 फेब्रुवारी 1670 रोजी झाला. ते संभाजी महाराजांपेक्षा 13 वर्षांनी लहान होते. शिवाजी महाराजांची दुसरी पत्नी सोयराबाई या होत्या. छत्रपती राजाराम भोसले हे भोसले घराण्याचे होते. त्यांच्या आईचे नाव सैराबाई. शिवाजीराजे म्हणजेच छत्रपती संभाजी महाराज यांचे सावत्र भाऊ म्हणजेच राजाराम महाराज हे होत. महाराणी ताराबाई जेवढा मोठा शत्रू तेवढी मोठी कीर्ती त्यांच्या वाट्याला येते. याच पट्टीवर मोजायचं तर ताराराणी भारताच्या इतिहासातील सर्वात महान निर्भया होत्या. हे त्रिकाल अबाधित सत्य अधोरेखित होतं, कारण भारताच्या 2000 वर्षाच्या इतिहासातला सर्वात मोठा विलन हा ताराबाईंचा शत्रू होता. 1700 साली आपल्या पतीच्या म्हणजेच राजाराम महाराजांच्या निधनानंतर ही 25 वर्षाची पोर औरंगजेबाला विनंती करत होती, हे युद्ध थांबवा, समेट करावा. पण औरंगजेबाला हे मान्य नव्हते. छत्रपती शिवाजी महाराजांचं हे स्वराज्य पूर्णपणे गिळून त्याला इतिहासात अमर व्हायचं होतं. पण पुढच्या 3च वर्षात सह्याद्रीच्या दर्याखोऱ्यात ताराराणींनी औरंगजेबाला असे नाचवलं की औरंगजेब ताराराणीला म्हणतो, समेट करा. पण महाराणी ताराबाई म्हटल्या, आता समेट नाही, शेवट होईल, तोही मुघल साम्राज्याचा. ज्या दिवशी औरंगजेब मेला त्या दिवशी मराठी गुजरात मध्ये होते, मावळे कर्नाटक तमिळनाडूमध्ये होते. महाराणी ताराबाईंचा आणि मराठ्यांचा हा झुंजावत बघून मरण हा नियतीने औरंगजेबाशी केलेला न्याय होता. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा आजमशहा बादशहा यांनी स्वतःला घोषित केले आणि मग येणाऱ्या बादशहाने मराठ्यांमध्ये फूट पाडण्याचे उद्देशाने संभाजी महाराजांचे पुत्र युवराज शाहू यांना सोडून दिले आणि ताराराणी पुत्र शिवाजी यांच्यात मग मराठ्यांच्या राज्यात खरे वारसदार कोण यावरून भांडण सुरू झाले. 1708चा खेरच्या लढाईत वारसदार कोण यावरून लढाईत शाहूंचा विजय होऊन स्वराज्याची 2 शतके झाली. शिवाजींचा स्वराज्याचे कोल्हापूर आणि सातारा असे 2 नवीन कायदे तयार झाले. रामचंद्रपंत अमात्य, शंकराजी नारायण, उदाजी चव्हाण, रानोजी घोरपडे, परशुराम पंत प्रतिनिधी असे अनेक सरदार ताराबाई बाजूच्या होते आणि चंद्रसेन जाधव, बाळाजी विश्वनाथ, खंडोबाजी दाभाडे असे अनेक सरदार शाहू महाराज यांच्या बाजूने उभे राहिले होते. या दोन्ही बाजूंच्या लोकांच्या मनात नेहमी चलबिचल झालेली होती. कुठल्याही कारणाने ते शाहू महाराजांच्या गटातून ताराराणीच्या गटामध्ये यायचे आणि ताराराणीच्या गटातून शाहू महाराज यांच्या गटाकडे जायचे, उड्या मारत असत. या सरदाराचे स्वार्थी आणि धरसोड वृत्ती हे या काळातील मराठीशाहीचे एक नवीन दुखणे झाले होते. 1713 ते 1714 या काळापर्यंत शाहू महाराजांचे सेनापती चंद्रसिंग जाधव ताराराणी गटात येऊन मिळाले, तर अत्यंत विश्वासू आणि कर्तबगार सरदार कान्होजी आंग्रे या सरदार महाराजांच्या तिसऱ्या पत्नी राजेशीबाई राजाराम महाराज 1698 साली पुत्र झाला. राजाराम महाराजांनी त्यांचे नाव ठेवले संभाजी. 1700 पासून राजसबाई आणि दुसरा संभाजी यांचे जीवन एक प्रकारे महाराणी ताराबाईंच्या सावलीत गेले होते. पण असे शांत वाटणारे लोक कधी कधी मोठा खेळ करतात आणि राजसबाईंनी तोच खेळ केला असे इतिहासात नोंद आहे.
शाहूंचे राज्य संपवण्यासाठी महाराणी ताराबाईंनी अनेक राजकारणी करत होत्या. त्यांनी कधीही हार मानली नव्हती. त्यांनी कोल्हापूरच्या राजकारणावर, प्रशासनावर मजबूत पकड केली होती. ऑगस्ट 1714 मध्ये राजधानी पन्हाळा हे ठिकाण एक नवीन कट शिजत होता. राजधानी पन्हाळा येथे एक नवीन कट शिजला, तो म्हणजे ताराराणीचे विश्वासू सेवक गिरजो अंताजी श्रीमल आणि पन्हाळचे किल्लेदार आणि मुख्य अधिकारी सुबोजी सुताळे यांनी ताराराणी आणि त्यांचे पुत्र संभाजी यांना कैद केले. हा कट एवढा गुप्तपणे रचला गेला होता की प्रशासनावर एवढी पकड असणाऱ्या ताराबाईंनाही चुकूनही शंका आली नाही. ठाणे ताराबाईंना हा प्रचंड मोठा धक्का होता. 1714 पासून ते 1731 पर्यंत जवळजवळ 17 वर्ष महाराणी ताराबाई पन्हाळगडावर कैदेत राहिल्या. ताराबाईंचा पुत्र शिवाजी यांचे 1726ला कधी मृत्यू झाला. औरंगजेबाला पाणी पाजणाऱ्या या ताराबाईंवर संकट आलं तरी कसे, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहात. ताराबाईंना केलं. या कटात कोण कोण सामील होतं? महाराणी ताराबाई आणि राजाराम महाराज यांच्यात राज्यात चालवण्याच्या पद्धती विशेषतः फरक होता. राजाराम महाराज शांत आणि संयमी होते, तर महाराणी ताराबाई या आक्रमक आणि आग्रही. तुलनाच करायचे तर शाहू महाराज यांचे चुलते राजाराम महाराज यांच्यासारख्या होता. त्यामुळे बऱ्याच सरदारांना जे स्वातंत्र्य राजाराम महाराजांच्या कारकिर्दीत मिळाले ते ताराराणी यांच्या कारकिर्दीत मिळाले नाही, असे इतिहासकार म्हणतात. त्यामध्ये एक खूप मोठे होते, ते म्हणजे रामचंद्रपंत अमात्य. रामचंद्रपंत अमात्य शिवाजी महाराजांच्या दुसऱ्या शिवाजीपर्यंत म्हणजेच ताराराणीच्या काळापर्यंत चार छत्रपतीच्या बरोबरीने काम केले होते. त्यांनी राजारामपंत अमात्य राजाराम महाराजांच्या काळात महाराष्ट्रातील संपूर्ण कारभार स्वतः सांभाळायचे. संताजी घोरपडे सारखे सरदार सुद्धा त्यांना अतिशय सन्मानाने वागणूक देत असत. गिरजोजी यादव, अंतोजी त्रिमळ आणि तुळसोजी शितोळे हे कोल्हापूर येथील दुसऱ्या दर्जाचे सरदार म्हणूनही महाराणी ताराबाई यांच्या विरोधात जाऊन स्वतःच्या जीवनावर अशी एखादी कारवाई करणं अवघड आहे. राजर्षीबाई या बंडासाठी रामचंद्र पंतांसारख्या चाणाक्ष आणि मुसद्दी राजकारणाची मदत घेतली असावी हे अनिवार्य होते. नंतरच्या काळात अगोदर मिळालेल्या कागदपत्रात रामचंद्र पंतांचा या बंडातील सहभाग सिद्ध देखील झाला आहे. 11 डिसेंबर 1714 मध्ये गोव्याच्या पोर्तुगीज व्हाईसरॉयने रामचंद्र पंत यांना या बंडाचे जे यश मिळालं त्याबाबत त्यांनी अभिनंदन तर केलेच आहे. विशेष म्हणजे हे बंड यशस्वी झाल्याची गोष्ट त्यांनीच व्हाईसरॉय यांना सांगितले असावी याचेही पुरावे आहेत. या गटात आल्यानंतर पण त्यांना त्यांचे वजन कमी झाल्याची जाणीव झाली असावी. त्यामुळे 1711 ते 1712 यामध्ये रामचंद्र पंत शाहू महाराजांकडे जायच्या तयारीत होते हे देखील स्पष्ट झाले आहे. शाहू महाराज आणि पंतांच्या दरम्यान झालेल्या गुप्त कराराचा पेपर देखील उपलब्ध झाला आहे. त्यात पंत त्यांच्याकडे असणारी सर्व वचने इनामे मोकाशीपूर्वक चालवण्याचे आश्वासन शाहू महाराजांना दिलेले आहेत. पण पुढे जाऊन शाहू महाराजांनी बाळाजी विश्वनाथ यांना पेशवाई दिल्याने पंत कोल्हापुरातच राहिले आणि राजेशबाई यांच्या मदतीने ताराबाईंचा काटा काढला अशी इतिहासात नोंद केलेली आहे. राजेशबाई या कोल्हापूर जवळच्या कागलच्या घाटगे घराण्यातील असल्यामुळे त्यांना त्यांची साथ असणे शक्य आहे. कोल्हापूर प्रांतातील छोट्या मोठ्या राजकारणाची जाण देखील असणार आहे. महाराणी ताराबाईंचा स्वभाव अतिशय आक्रमक असला तरी त्यांच्या कर्तृत्वाची तुलना करावी अशी व्यक्ती त्याच्यानंतर मराठ्याच्या इतिहासात झालीच नाही. त्यामुळे या काळातील व्यक्तीची स्वार्थी वृत्ती हीच विनाशाची कारणीभूत ठरते असे इतिहासकारांनी म्हटलेले आहे. या बंडाने ताराबाईंसारखी कर्तृत्ववान व्यक्ती इतिहासाच्या पानावर मागे पडत गेली. ताराबाईंच्या हाती सत्ता राहिली असती तर मराठ्यांचा इतिहास वेगळा राहिला असता, यात संशय नाही असे म्हटले जाते. त्यामुळे पन्हाळ्यावर झालेली ही राज्यक्रांती मराठ्यांच्या इतिहासातील ही एक दुर्दैवी घटना होती असे इतिहासकारांनी म्हटलेले आहे. तर प्रेक्षक हो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.